आपण पाहत आहात crime news Marshal Media न्यूजवर. मैत्रिणीशी ब्रेकअप झाल्याच्या रागातून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न करणाऱ्या आरोपीला अवघ्या 24 तासांत अटक करण्यात भारती विद्यापीठ पोलीस ठाण्याच्या पथकाला यश आले आहे. दिनांक 2 फेब्रुवारी 2026 रोजी फिर्यादी आणि आरोपी चेतन बाजीराव चव्हाण, वय 24 वर्षे, हे संजीवनी बारत्रिमूर्ती चौक परिसरात बोलत बसले होते. यावेळी आरोपीच्या मैत्रिणीशी झालेल्या ब्रेकअपचा राग मनात धरून आरोपीने फिर्यादीवर जीवघेणा हल्ला केला. आरोपी चेतन चव्हाण याने बाजूच्या उसाच्या रसवंतीगृहातून ऊस तोडण्याचे धारदार हत्यार घेतले आणि आज तुला जिवंत सोडणार नाही अशी धमकी देत फिर्यादीवर हल्ला केला. या हल्ल्यात फिर्यादीच्या उजव्या हातावर, डोक्यावर, डाव्या पायाच्या नडगीवर तसेच कानावर वार करण्यात आले असून फिर्यादी गंभीर जखमी झाला आहे. या प्रकरणी भारती विद्यापीठ पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर 39/2026 अन्वये भारतीय न्यायसंहिता कलम 109, 118(2), आर्म्स ॲक्ट तसेच महाराष्ट्र पोलीस अधिनियम अंतर्गत दिनांक 3 फेब्रुवारी रोजी गुन्हा दाखल करण्यात आला. आरोपीचा शोध घेण्यासाठी वरिष्ठ पोलीस निरीक्षक राहुल कुमार खिलारे यांनी विशेष पथके तयार केली. सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश मोहिते, पोलीस अंमलदार मितेश चोरमोले आणि सागर बोरगे यांनी तपास करत आरोपीचा शोध घेतला. दिनांक 4 फेब्रुवारी रोजी वंडर सिटी परिसरातील हायवेच्या सर्व्हिस रोडवरून आरोपी चेतन चव्हाण यास ताब्यात घेऊन अटक करण्यात आली आहे. सदर कारवाई माननीय अपर पोलीस आयुक्त पश्चिम विभाग श्री राजेश बनसोडे, पोलीस उपआयुक्त परिमंडळ 2 श्री मिलिंद मोहिते आणि सहाय्यक पोलीस आयुक्त स्वारगेट विभाग श्री धन्यकुमार गोडसे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. या गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश मोहिते करत आहेत. क्राईम न्यूज अपडेट पाहण्यासाठी पाहत रहा महाराष्ट्राची बातमी, Marshal Media News, Pune.